नमस्कार. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
कैलास काटे काल दुपारपर्यंत माझ्या संपर्कामध्ये होते आणि कैलास काटेंनी मला दुपारी मी त्यांना फोन केला होता की आपलं प्रचार साहित्य वगैरे घेऊन जावा आणि ते तुम्ही मला भेटायला या, आपण बसून प्लॅनिंग करू. चला, माझे माझी तिकडे उमेदवारी नाही आहे, बट मी तुमच्या दोन सीट ताकदीने काढेन आणि मी सगळं सर्वांना मदत करेन. पण कैलास काटेंनी मला सांगितलं हा साहेब येतो येतो येतो. त्याच्यानंतर त्यांनी खूप वेळ फोन उचलले नाही. मला वाटलं असणार ह्याच्यामध्ये प्रचारामध्ये बिझी असतील म्हणून संध्याकाळपर्यंत झाला नाही. पण रात्री बारा साडेबारा वाजता मला नंदाताई काटेंकडून मला कळालं की यांची उमेदवारी अर्ज मागे घेतलेली आहे. मग मी स तेव्हापासून त्यांना प्रयत्न करतोय भेटण्याचा किंवा बोलण्याचा, तर त्यांच्या घरी सुद्धा मी माणसं पाठवली पण ते काही घरी भेटलेले नाहीत त्यांना. आणि त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मोबाईल स्विच ऑफ करून बसले. नक्की त्यांचं काय असं कारण होतं की जे पक्षाचा दिलेला एबी फॉर्म अनादर, पक्षाचा अनादर करून आपण माघार घेतली, असं काही विशेष कारण नव्हतं माघार घेण्यासाठी, किंवा तुमच्यावर काय दबाव आहे का, कोणी प्रेशर केलाय का, की तुम्हाला ब्लॅकमेल केलंय का, किंवा याची सर्व गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. मी तर बोलतो कैलास काटेंचं सीडीआर काढून बघितलं पाहिजे की यांनी कोणाकोणाबरोबर वार्तालाप करून या प्रभाग क्रमांक चार मध्ये नक्की खेळ कसला चालू आहे. सर्वांचीच दिशाभूल केली, फक्त पक्षाची नाही, पक्षांची केली, सहकाऱ्यांची केली, आमच्या पदाधिकाऱ्यांची केली, कार्यकर्त्यांची केली, नागरिकांची केली, जनतेची केली. चार तीन चार वर्ष तुम्ही फेटा घालून फिरताय, मी समाजसेवक आहे, मी समस्या सोडवतो, मी हे करतो, मी ते करतो, हा विश्वास ठेवून तुम्हाला जर उमेदवारी दिली असताना पक्षाला विश्वासात न घेता असं कोणतं कारण होतं की तुम्ही तुमचा फॉर्म आज लढायला तुम्हाला पिचवरती तुम्हाला जागा होती आणि तुम्ही तिथे लढू शकले नाही, जाऊन तुम्ही अर्ज माघार घेता, तेही कोणाला विश्वासात न घेता. आज आम्हाला लढायची इच्छा आहे पण आम्ही त्या पिचवर जाऊ शकत नाही, आम्हाला खंत वाटते अशा लोकांची. यापुढे या लोकांना आम्ही लक्षात ठेवून ही जनता ह्या लोकांना आज नाही, ह्या ह्याच्या पुढे या भविष्यात कधीच त्यांना समाजसेवक म्हणून म्हणणार नाही. मी म्हणेन की अशा घातकी लोकांपासून आपण लांबच राहिलं पाहिजे.